अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांची जीवनदायी असलेली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांना आर्थिक स्थैर्य लाभून देणारी प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी आणि या पतपेढीच्या सहकार्याने सिंधुदुर्गातील सर्व आमचे जे शिक्षक बांधव आहेत, सभासद आहेत, यांनी आपणाला जी जी आर्थिक स्थैर्य आहे किंवा इतर सर्व ज्या भौतिक सुविधा आहेत त्या निर्माण केल्या. आणि आमचं जे 2023ला निवडणूक झाली, मे 2023, आणि आमच्या सर्व संचालक मंडळांना निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर आम्ही लगतच्या कालावधीमध्ये ज्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये चांगले निर्णय घेतले, म्हणजे व्याजदर असेल किंवा लोकांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने त्या सगळ्या सुविधा दिल्या. परंतु दुर्दैवाने एका कर्मचाऱ्याच्या आर्थिक अनियमिततेमुळे आमची जी जीवनदायिनी आपण म्हणतो तिला कुठेतरी गालबोट लागलं, नाहक बदनामीला सामोरं जावं लागलं. आमच्या या संस्थेमध्ये दरवर्षी म्हणजे मागच्या संचालक मंडळापासून एक शाखासिद्धी म्हणून उपक्रम आहे आणि या शाखासिद्धीच्या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील 8ही शाखांची तपासणी संचालक मंडळाच्या जी ठरावामध्ये मंजूर अशी कमिटी असते त्या कमिटीच्या माध्यमातून पाहणी केली जाते. आणि आम्ही जूनमध्ये 8ही शाखांमधची पाहणी केली आणि त्यामध्ये असं असतं की नंबर दिला जातो, उत्कृष्ट शाखा पहिला, दुसरा, तिसरा असं, आणि त्या अनुषंगाने पाहणी करून याचा उद्देश असा असतो की त्यानिमित्ताने सर्व शाखांची सर्व जे रेकॉर्ड आहे ते पाहिलं जातं. दुसरी गोष्ट, काही त्रुटी असतील तर त्या त्या ठिकाणी पाहून पुढे भविष्यामध्ये होऊ नये या दृष्टीने तो प्रयत्न केला जातो. मग यावर्षी आम्ही जूनमध्ये वेंगुर्ला शाखेमध्ये गेलो असता तर काही त्या ठिकाणचे जे व्यवहार आहेत ते आमच्या ज्या टीमला खटकणारे म्हणजे काही ते संशयास्पद वाटले आणि त्या अनुषंगाने आम्ही जी शाखासिद्धीची टीम आहे त्यांची पुन्हा एकदा बैठक आमची होते, अंतिम उत्कृष्ट शाखा कोण किंवा गुणदान एकत्र करण्यासाठी. त्या मीटिंगमध्ये आमचा असा चर्चा आली त्या अनियमितते किंवा त्या ठिकाणी जी संशयास्पद व्यवहार आहेत त्या संदर्भात, आणि त्या अनुषंगाने मग आमचे जे प्रधान कार्यालयातील अधिकारी आहेत त्यांना आम्ही सूचना केली की तुम्ही वेंगुर्ला शाखेमध्ये जाऊन त्या ठिकाणचे व्यवहाराची व्यवस्थितपणे सखोल चौकशी करा. मग त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आमच्या प्रधान कार्यालयातील अधिकारी वर्ग त्या ठिकाणी गेला, त्यांनी पाहणी केली आणि लगतच आमची मासिक मिटिंग होती संचालकांची. त्या मासिक मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की वेंगुर्ला शाखेमध्ये थकबाकीचे व्यवहार दिसत आहेत. वास्तविक एरवी तो रिपोर्ट दर महिन्याला आमच्या संचालक मंडळामध्ये आठही शाखांची थकबाकी कोण आहे, कोणाचं कर्ज आहे ह्याचं लिस्ट वाचलं जातं, परंतु वेंगुर्ला शाखेतलं लिस्ट येत नव्हतं. परंतु ज्यांनी या अधिकाऱ्यांनी ज्यावेळी पुन्हा पाहणी केली त्यावेळी ते काही सभासदी थकबाकीदार दिसत होते. मग त्या अनुषंगाने पाहणी केली असता पुन्हा त्या संचालक मंडळामध्ये आमची चर्चा आली आणि पुन्हा त्या ठिकाणी सखोल चौकशी करायला सांगितल्यानंतर लगतच्या कालावधीमध्ये 24 तारीखला 24 जुलैला ते वेंगुर्ला शाखेमध्ये गेले, जाऊन पाहणी केली. आमचे अधीक्षक, संगणक तज्ज्ञ, सचिव जाऊन, आणि त्याच दिवशी संध्याकाळी मला अध्यक्ष म्हणून त्यांनी फोन केला आणि सांगितलं की वेंगुर्ला शाखेमध्ये थोडंसं म्हणजे अनियमितता आढळते आर्थिक सभासदांच्या व्यवहारामध्ये. मग त्या अनुषंगाने मी लगेच आमची जी शाखा सिद्धीची टीम आहे ज्यांनी जूनमध्ये त्या ठिकाणी पाहून आम्हाला काहीतरी निदर्शनास आलं म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं, ती टीम पुन्हा आम्ही काय केलं, शुक्रवारी वेंगुर्ला शाखेमध्ये सकाळी 10 वाजता गेलो, पाहणी केली. दुपारी एक 4 वाजेपर्यंत आम्ही सगळा रेकॉर्ड मधलं मधलं म्हणजे जे मिळेल ते पाहणी केली असताना आम्हाला बऱ्यापैकी त्या ठिकाणी अनियमितता आढळली. आणि ही एका दिवसामध्ये चौकशी पूर्ण होणार नव्हती, कारण संबंधित कर्मचारी 2018ला त्या ठिकाणी गेलेला होता आणि मे 24ला त्याची बदली सावंतवाडीला झाली होती. हा जो कालखंड आहे तो एका दिवसामध्ये तपासणी होऊ शकत नाही, म्हणून आम्ही लगेच काय केलं, त्या ठिकाणी पंचयादी घालून हे सगळं रेकॉर्ड म्हणजे 18पासून तो 2024पर्यंत घालून जिल्ह्याला शिफ्ट केलं. या दरम्यान तो सावंतवाडीमध्ये शाखाधिकारी म्हणून आहे, त्याचे जे सह्यांचे अधिकार आहेत, शाखाधिकारी म्हटल्यानंतर सह्या चेक तो इश्यू करू शकतो, मग सगळे जे अधिकार आहेत ते आम्ही तात्काळ काय केले, काढून घेतले. बँकेला, जिल्हा बँकेला पत्र दिलं की त्याच्याकडनं त्याच्या सहीचा जर चेक आला तर याच्यापुढे पास करू नका वगैरे, हे सगळे आमचे. आणि लगेच त्याला काय केलं, शनिवारी दुसऱ्या दिवशी जिल्ह्याला त्याला शिफ्ट केलं, म्हणजे पत्रान्वये म्हणजे जिल्ह्याला हजर राहायला सांगितलं. आणि लगेच रविवारी आमची मिटिंग होती मासिक, ती नियोजित होती 28 तारीखला मासिक मिटिंग होती संचालक. त्या मासिक मिटिंगमध्ये सर्व संचालकांसमोर हा विषय, कारण शाखा सिद्धीच्या टीमला तो माहिती होता, बाकीचे जे होते त्यांना माहिती, मग शाखा सिद्धीच्या टीमच्या म्हणजे सगळ्यांसमोर तो विषय ठेवला, सगळ्यांनी त्याच्यावर चर्चा केली आणि ह्या संदर्भाची तपासणी आहे, तपासणी समिती आम्ही त्या ठिकाणी नेमली. आमच्या अधीक्षक माईनकर मॅडम आहेत, त्याच्याबरोबर शाखाधिकारी दिले, जांभळे असतील, तळेकर असतील, BDA असतील, यांच्यासोबत माणसं दिली आणि तपासणी करायला सुरुवात केली. आणि हे सगळं एका स्वतंत्र रूममध्ये सेपरेट, त्या संबंधित कर्मचाऱ्याला जरी आम्ही प्रदान करायला आणलं तरी त्याला एका कुठचंही काम न देता एका ठिकाणी बसवून ठेवलेलं होतं. आणि हे सगळं जे व्यवहार होता म्हणजे तपासणीची जी कार्यवाही होती ती एका स्वतंत्र खोलीमध्ये चालू होती. आणि हे सगळं होत असताना त्याच दिवशी दुपारपर्यंत मला संबंधित आमच्या जे अधिकारी आहेत माईनकर यांनी सांगितलं की प्राथमिक अवस्थेमध्ये त्यांनी एका बाजूने तपासायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बऱ्यापैकी आपणाला अनियमितता याच्यामध्ये दिसते. म्हटल्यानंतर आम्ही तात्काळ त्याला प्राथमिक जी नोटीस आहे ती त्याला इश्यू केली. नोटीस कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर त्यांनी लगेच आम्ही कोणती रक्कम भरा म्हणून सांगितली नसताना त्याने लगेच संध्याकाळी आम्हाला वाटतं 4-4:30च्या दरम्यान काही रक्कम संस्थेच्या अनामत खाती भरली. हे सगळी प्रक्रिया चालू होती. नंतर आणखी 2 दिवसांनी त्यांनी काय म्हणजे अशी ठराविक रक्कम त्याने आमच्या 3 वेळा संस्थेमध्ये अनामत खाती भरली. आता ही सगळी प्रक्रिया जी होती ती आम्ही संस्थेचे कायदे सल्लागार जे आहेत AD Patil यांच्या मार्गदर्शना म्हणजे ज्या दिवशी हे घडलं तिथपासून आतापर्यंत आम्ही त्यांच्या कायदे सल्लागार जे आहेत त्यांच्या सल्ल्याने ज्या ज्या स्टेप आहेत ते आहे. आता आपल्या सहकारामध्ये आहे की अशा प्रकारे अनियमितता किंवा अपहार झाला तर पहिल्या आधी रिकव्हरी महत्त्वाची आहे, वसुली महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने आम्ही वसुली संबंधित जे आहेत त्याने स्वतः भरलेली आहे. त्याच्यामुळे तो एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. आता जो कायदे सल्लागारांनी आम्हाला अशी सूचना केली की संबंधित जो कर्मचारी आहे त्याच्याकडून बॉन्ड करून घ्या, काय इंडियन बॉन्ड 200 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर तो करून घेतलेला आहे. त्याने त्याच्यामध्ये स्पष्ट मान्य केलेलं आहे की मी ही सगळी जी आहे प्रक्रिया म्हणजे अनियमितता ही मी स्वतः केलेली आहे, ती मान्य केली आणि भविष्यामध्ये जर रक्कम वाढली तर ती मी भरायला तयार आहे, अशा प्रकारची त्याने काय केलं आहे त्या नोटरीसमोर मान्य केलेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही म्हणजे ज्या संस्थेचे नियम आहेत आम्हाला जनरल सभेने जे घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही सगळ्या कारवाई करत आहोत. कालच आमची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सुद्धा जी पुढची प्रस्ताव कारवाई आहे संबंधित कर्मचाऱ्यावर ती पण प्रस्तावित केलेली आहे. म्हणजे कायदे सल्लागार आमचे सनदी अधिकारी आहेत, म्हणजे इंटरनल आमचं ऑडिट झालं, परंतु जे जनरल सभेने किंवा शासकीय आमचे ऑडिटर जे आहेत नाईक, सुधीर नाईक यांचं ऑडिट प्राथमिक अहवाल त्यांनी दिला आहे, परंतु अंतिम अहवाल अजून दिलेला नाही. म्हणजे त्यांचं अजून जी तपासणी आहे ती चालू आहे, त्याला आणखी काही कालावधी जाईल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही जास्तीत जास्त सभासदांचे जे पैसे आहेत ते 100% म्हणजे एवढा विश्वास देतो की 100% सभासदांचे जे पैसे आहे व्याजासकट आपण त्यांच्या त्यांच्या खात्यावर जमा करणार आहोत. आता ह्याला 8 दिवसाचा कालावधी झाला, परंतु आम्ही कायदे सल्लागार आमचे ऑडिटर यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी जनरल सभेने जे नियम घालून दिले आहेत त्याच्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी आपण करत आहोत. आता ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये थोडासा वेळ होणार आहे. वेळ म्हणजे जास्त आहे. जोपर्यंत ऑडिट रिपोर्ट येत नाही तोपर्यंत आम्हाला अंतिम दोषी कोण आहे तो समजत नाही. परंतु संबंधित जो कर्मचारी आहे त्याने त्या बॉन्ड पेपरमध्येही नोंद केलेली आहे, नोटीस समोर केलेली आहे की मी हे सगळं केलेलं आहे. दुसरी गोष्ट, स्वतः त्याने रक्कम कोणी आम्ही एकही पत्र दिलेलं नाही, त्याने स्वतः रक्कम ती सगळी भरलेली आहे. म्हणजे महत्त्वाची गोष्ट.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.